हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा खूप छान आणि मोठा केक घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. तर आज आपण बनवणार आहोत चार किलोचा केक. दोन टीन असे घ्यायचेत की आपल्याला साईडला जागा राहिली पाहिजे. टू टियर केक आहे, चार किलोचा आहे आणि गुलकंद फ्लेवर आहे, रोज गुलकंद फ्लेवर. त्यासाठी अगोदर इथे मी घेतलेला आहे चार कप प्रीमिक्स आणि दोन्हीही टीनमध्ये मी दोन दोन किलोचा केक जो आहे तो बेक करून घेणार आहे. पण एक टीन जो आहे तो आहे थोडासा पसरट, साधारणतः त्याचं माप म्हणाल तर तो जवळपास खूप मोठा आहे, म्हणजे जवळपास पंधरा इंचाचा टीन आहे. ॲक्च्युली या एवढ्या मोठ्या टीनमध्ये बेस बनवून मी थोडीशी चूक केली, पण मला हँडलिंगला अवघड झालं, म्हणून तुम्हाला मी सांगते की छोटे बेस किंवा छोटा टीन करा. भले एवढा मोठा टीन नसेल तर दोन वेळा बेक करून एकमेकांवरती अरेंज करून तेवढा किलोचा केक तुम्ही तिथे करू शकता. यामध्ये मी गुलाबाचं इसेन्स, रेड रोज इसेन्स वापरलेला आहे. त्यांची अशी इच्छा होती की आम्हाला रेड रोजच फ्लेवर पाहिजे आणि चार किलोचा पाहिजे आणि थीम तर खूप सुंदर बनवली आहे. पुढे जाऊन तुम्ही बघालच. छान असं एक संद कन्सिस्टन्सीचं बॅटर जे आहे ते मी बनवलेलं आहे आणि टीन छान टॅप करून घ्यायचं आहे. दोन्हीही बेस तर मी बनवले, शूट करून घेतलं, म्हटलं आता हे बेक करायला ठेवायचे. पण जेव्हा पूर्ण रेडी केले बेस मिक्स करून, त्यानंतर माझ्या लक्षात आलं, आता इथे सुद्धा मी चार कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि यामध्ये सुद्धा दोन किलो टीन सेम आहेत. सेम म्हणजे याची म्हणजे जी कॅपॅसिटी आपण म्हणतो ती, हा सुद्धा जो छोटा आहे दिसत आहे तो छोटा नाही, तो सुद्धा दहा इंचाचा आहे. त्यामध्ये सुद्धा मी चार कप प्रीमिक्स घेऊन बेक करून घेतलेला आहे. दोन्हीही टीनमध्ये छान असे आपले बेस रेडी केले. पण नंतर ठेवताना असं लक्षात आलं की ओ टी जीमध्ये दोन्हीही cake at a time bake होणार नाहीत, म्हणजे शेजारी दुसरा टीन आता बसणार नाही. मग करायचं काय, तर मग मी काय केलं, सरळ आपला गॅसवरती तवा ठेवला, तव्यावर स्टँड ठेवलं आणि त्यावरती ठेवून दिलेला आहे टीन आणि मग त्यावरती पातेलं ठेवलं आणि म्हटलं असो चला, अगोदर मी गॅस गॅसवरतीच केक बेक करायची. माझे जुने व्लॉग चॅनलवरती तुम्ही जाऊन व्हिडिओज बघितले असतील तर मी गॅसवरती बेक करायची. आता तुम्ही हा बे बेस बघू शकता, पूर्ण आपला जो टर्नटेबल आहे तो पूर्ण त्याने वेढलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती मोठा, म्हणजे जवळपास हा पंधरा इंचाचा बेस टीन आहे आणि बेससुद्धा आहे. वरची जी लेअर झालेली आहे ती मी थोडी थोडी कट करून घेतलेली आहे, जेणेकरून आपला स्पॉन्ज जो आहे तो छान असा सोक होईल आणि छान कट होईल कस्टमरला दिल्याच्या नंतर. मी बनवला, म्हटलं चला थोडासा जास्त आपल्याला थीम वगैरे जी करायची आहे तिला मी छान मोठा बेसही वापरला. पण नंतर माझ्या लक्षात आलं थोडं हँडलिंगला मला अवघड पडलं. मग नंतर मी असं विचार केला की तुम्हाला सांगावं की इतके मोठे टीन नका वापरू, पूर्ण अख्खा टर्नटेबल माझा त्याने पूर्ण कव्हर केला होता, म्हणजे तुम्ही समजू शकता की केवढा बेस असेल.
आता शुगर सिरप बनवले, त्यामध्ये थोडंसं रोजचं मी गुलकंद क्रश वापरलेला आहे इथे सोकिंगसाठी. सोकिंग छान करून घ्यायचे. नंतर असं लक्षात आलं का केक खूप मोठा आहे, हा अगोदरच मी बेसवरती ठेवून घ्यायला पाहिजे. सोकिंग केल्याच्या नंतर अलगद उचलून घेतला, क्रीम घेतली आहे, क्रीममध्ये मी गुलकंद क्रश ॲड केलेला आहे. छान मिक्स करायचा आहे जेणेकरून आपल्या केकला छान गुलाबाचा फ्लेवर येईल. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की आम्हाला गुलकंद क्रश पासून तयार केलेला किंवा गुलकंद केक पाहिजे. तर ठीक आहे म्हटलं, आता कस्टमरची जी डिमांड आहे ती आपल्याला कंप्लीट करावीच लागते. तर आता छान असा क्रश मी टाकलेला आहे. क्रश टाकायला मी कधीही कंजूशी करत नाही. खूप सारं क्रश वापरलं ना तर केक जो आहे तो छान लागतो, अगदी टेस्टी लागतो आणि रिच लागतो खाताना एकदम. म्हणजे ॲटलिस्ट जो केक बनवला आहे त्याचा फ्लेवर तर आपल्याला त्यामध्ये आला पाहिजे प्रत्येक घासाला. पुन्हा एकदा छान दुसरी लेअर ठेवून छान सोक केले आणि पुन्हा क्रीमचा लेअर दिला आहे. मी जास्त क्रीम यूज करते कस्टमरने सांगितलं तर, नाहीतर मग मी मध्ये लेअरिंगला कमी क्रीम वापरते. भले आपल्याला बाहेर जास्त क्रीम लागतेच फिनिशिंगसाठी. आणि फिनिशिंग कशी करायची, काय करायची याचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत. फिनिशिंग जर छान असेल ना तर केक खरंच छान दिसतो. आता तुम्ही पुढे जाऊन बघाल तर खूप सुंदर फिनिशिंग मी इतका मोठा केक होता तरी केली होती. तर आता पुन्हा तिसरी आणि शेवटची लेअर मी ठेवून घेतली आणि याच पद्धतीने सेम दुसरासुद्धा केक मी तयार करून घेणार आहे. तो दुसऱ्या बेसवर करणार आहे कारण आपल्याला उचलून यावरती तो केक ठेवायचा आहे. केक भरपूर मोठा झाला होता, चार किलोपेक्षा जास्त वजन झालं असेल. आणि हां, केकचं तुम्ही म्हणाल तर केकचा रेट काय घेतला तर गुलकंद फ्लेवर आहे, क्रश थोडंसं कॉस्टली येतं, तर गुलकंद फ्लेवरचा केक आहे म्हणून मग मी त्यांना सांगितलं की इतर केक जे आहेत ते माझे सहाशे रुपये किलोप्रमाणे आहेत, पण हा गुलकंद फ्लेवरचा केक मी सातशे रुपये किलोप्रमाणे तुम्हाला देईल. मग ते बोलत होते मला थोडं कॉम्प्रोमाइज करा, थोडंसं इकडे तिकडे करा, तर म्हटलं अजिबात नाही, कारण गुलकंद क्रशसुद्धा थोडंसं कॉस्टली जातं. मी तुम्हाला हा सहा सहाशे रुपये किलोप्रमाणे केक देईल. सातशे रुपये आहे पण सहाशे रुपये किलोप्रमाणे केक हा देईल असं बोलले मी त्यांना, कारण चार किलो आहे, एवढी मोठी ऑर्डर आहे, त्याच्यामुळे ऑर्डर तर सोडायची नाही या पद्धतीने. मग ठीक आहे बोलले ते. मग साधारणतः चोवीसशे रुपयांना हा केक मी त्यांना सेल केला आणि जी थीम वापरली तिचे पैसे मी एक्स्ट्रा घेतले नाहीत, कारण तिथे मग मी त्यांना असं सांगितलं की सहाशे रुपये किलोप्रमाणे केक घ्या, हवं तर थीमचे पैसे देऊ नका. असो आता कसं आहे, कस्टमरला थोडंसं कन्सेशनमध्ये द्यावंही लागतं. आता हा दुसरा बेस आहे जो गॅसवरती बेक केला आहे. छान के बेस झाला होता गॅसवरती सुद्धा. इथून मागे मी गॅसवरतीच बेस करायची. आता हा मी दुसऱ्या बेसवरती ठेवून ह्याला छान सोकिंग करून घेते शुगर सिरपने. शुगर सिरपमध्ये सुद्धा मी थोडंसं क्रश वापरले, छान रिच टेस्ट येईल म्हणून. पुन्हा थोडीशी क्रीम घेतली आहे, ती पसरवून घेतली आहे आणि पुन्हा एकदा क्रश टाकून हाही रेडी करून घेतला पूर्ण. आता ह्याला मी फायनल करून घेणार आहे आणि ह्याला मी सेट करायला ठेवणार आहे. आणि मग जो खालचा आपण बनवला आहे हा टू टियर आहे, म्हणजे जो टू टियर आपण बनवणार आहे त्यातला हा वरचा आहे आणि जो खालचा आहे त्याचा मी बनवून ठेवलेला आहे. तर आता ह्याला छान फिनिशिंग करून ठेवावं म्हटलं सेट होण्यासाठी आणि मग बाकीचा बनवावा. तर खूप वेळ जातो खरं तर केक बनवण्यामध्ये आणि मध्येच असं काहीतरी येतं. आता इथे सुद्धा बघा मी केक सोडून काहीतरी करायलाच गेले असेल. आणि जेव्हा मी श म्हणजे व्हॉइस ओव्हर करते तेव्हा काही गोष्टी लक्षात येतात, पण असो. आता पुन्हा एकदा छान अशी फिनिशिंग आपल्याला करायची आहे. बऱ्याचदा मी सांगत असते केकची फिनिशिंग छान केली की तुमच्या डिझाईनकडेही जास्त कोणी बघत नाही आणि डिझाईन तुम्ही काय केली त्यापेक्षा फिनिशिंग छान असली की तो केक आपोआपच सुंदर दिसतो. इथे थोडासा कट टू कट बेसवरती केक बसलेला आहे, पण तरीही मी बनवला. आता वरचा मी व्हाईट कलरने कोट करून घेतला, व्हाईट क्रीमने पूर्ण, कारण तो मला व्हाईटच ठेवायचा आहे आणि हा ठेवायचा करायचा आहे ब्ल्यू, कारण बेबी बॉय आहे आणि फर्स्ट बड्डेसाठी हा केक मी त्यांना देत आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला ब्ल्यू आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन सांगितले. आता पुन्हा एकदा हा जो केक आहे हाही ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि चॅनलवरचा केक बघूनच त्यांनी मला फोटो काढला, ॲक्च्युली ती लिंक सेंड केली. आता बऱ्याचदा कस्टमरचा फोन जेव्हा येतो तेव्हा कस्टमर म्हणतात की फोटो पाठवा, पण असं होतं की बरेच सारे व्हिडिओज असतात, खूप सारे फोटोज असतात, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये जास्त स्पेस राहत नाही आणि मग मी बऱ्याचदा यामध्ये फोटोजच नसतात. मग मी त्यांना सांगत असते की आपला धनश्री केक्स यूट्यूब चॅनल आहे, तिथे तुम्ही बघा, सर्च करून जी डिझाईन आवडेल तिचा स्क्रीनशॉट घ्यावा घ्या किंवा ती लिंकच मला शेअर करा. तर कस्टमर ओके म्हणतात आणि त्यांनी तिकडून मला हा फोटो पाठवला. ऑलरेडी हा फोटो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, I think दोन वर्ष झाले असतील त्या गोष्टीला. आणि बघा तर पुन्हा तोच व्हिडिओ मला बनवण्याचा योग आला. आता त्या त्या वेळेला ते ते मटेरियल अवेलेबल होतं म्हणून आपण तशी थीम केलेली असते, पण जर का कस्टमरने पुन्हा ते सांगितलं तर मी अक्षरशः हे मटेरियल आणायला माझ्या इथून साधारणतः एक तीस किलोमीटर पाठवलं होतं हे मटेरियल आणायला आहोंना, आणि हे मटेरियल अवेलेबल केलं आणि मग नंतर मिळालं मटेरियल लकीली, म्हणून काही वाटलं नाही. तर आता हा जो खालचा बनवला होता तो यावरती अलगद ठेवून घेतलेला आहे आणि मग आता आपल्याला ह्याची फायनल करायचं आहे. तर आता फायनल करायला माझा हा केकसुद्धा बसत नव्हता, <laughs> म्हणजे काय मोबाईलच्या स्क्रीनमध्ये हा केक बसत नव्हता. तर आता मी ह्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करते जेणेकरून तुम्हाला कळेल. आता हे स्टार्स आहेत, हे मी सगळं डेकोरेटिव्ह मटेरियल आहे, हे इडिबल नाही आहे. तर आता हे मी त्यांना आणून म्हणजे केकवरती त्यांना पाहिजे होतं, काहीही झालं तरी स्टार्स लावा असं त्यांचं म्हणणं होतं. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जसा हवा आहे तसा मी करून तर देईलच. आणि बॉस बेबी बॉस काय थीम होती ती थीम मी इथे वापरलेली आहे. थीम होती माझ्याकडे म्हणून बरं झालं, नाही तर मग कसं झालं असतं की बघा या पद्धतीने. तर थीम होती म्हणून बरं झालं, नाही तर मग मला सेम तरीही जो पहिला केक आहे हे बघा आपलाच केक आहे, आपल्याच धनश्री केक्सचा केक आहे. तसं मला व्यवस्थित जमत नव्हतं म्हणून मग मी असं केलं. सगळं झालं आणि मग मला नंतर लक्षात आलं की केकमध्ये आपण डॉवेल्स वापरले नाहीत किंवा ज्या स्टिक्स वापरतो मध्ये त्या वापरल्या नाहीत. मग मी नंतर पुन्हा एकदा ह्या स्टिक्स वापरल्या आणि त्या म्हणजे केक लांब जाणार होता म्हणून व्यवस्थित जायला पाहिजे यासाठी. आणि पुन्हा ते जे होतं तर ते व्यवस्थित अशा पद्धतीने इनव्हिजिबल करून दिलेलं आहे. आणि हॅपी बर्थडेचं एक टॅग होतं माझ्याकडे, लकीली त्याचं तुटलं होतं खालचं, तेही मी यावरती अरेंज केलं. बेबी बॉसची थीम अरेंज केली, स्टार्स अरेंज केले आणि केक सुंदर असा त्यांच्यापर्यंत पोहोचवला. केक जाणार होता आठ दहा किलोमीटरपर्यंत, त्याच्यामुळे पहिल्या टूथपिक त्यामध्ये इन्सर्ट केल्या म्हणजे नको प्रॉब्लेम, ज्याला आपण डॉवेलसुद्धा म्हणतो. तर या आपल्याला केक मटेरियलच्या शॉपमध्ये मिळून जातात. वनचं टॅग मी इथे लावलेलं आहे, हॅपी बर्थडेचं टॅगसुद्धा लावलेलं आहे. आणि या पद्धतीने केक ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे आणि तीच तोच शॉर्ट्स त्यांनी मला पाठवला आपलाच, तर तुम्ही जाऊन बघालच. आणि बऱ्याच जणांच्या लक्षातही आलं असेल की हो ताई हा केक आहे आपल्या चॅनलवर, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे आणि लॉंगसुद्धा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बऱ्याचदा असं होतं सेम सेम व्हिडिओ जस्ट आता एक मी अपलोड केला होता त्यामध्येही होता. आता वेगळं तरी काय बनवणार, पण मोठा केक आहे, चार किलोचा आहे आणि पॅकिंग थोडक्यात मी दाखवली. खूप मोठा होता बेस, त्याच्यावरती ओम असं नाव मी लिहिलं होतं नंतर. आणि मोठे बेस, जेवढा बेस तेवढा बॉक्स घ्यायचा, दोन बॉक्स एकमेकांमध्ये समोरासमोर ठेवायचे. आणि मग थोडक्यात मी तुम्हाला पॅकिंगसुद्धा शेअर केली आहे. बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई तू पॅकिंग दाखवायला पाहिजे होतंस, म्हणून मग मी इथे पॅकिंग तुम्हाला शेअर केली आहे. तर या पद्धतीने सुंदर असा व्हिडिओ मी बन बनवला आहे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. बघा या पद्धतीने. आणि आता जे साईडला दोन फ्लॅप आहेत ते वरती घ्यायचे एकमेकांना आणि छान असं सेलोटेपने आपला केक जो आहे तो सिक्युअर करायचा आहे. छान केक झाला होता, कस्टमरलाही प्रचंड आवडला. थोडा वेगळा फ्लेवर आहे. बऱ्याचदा आपल्या चॅनलवरती असे केक आहेत, मोठमोठे आहेत आणि कमेंटसुद्धा येतात, ताई कितीही किलोचा केक पाहि बघितला म्हटलं की तुझा चॅनल ओपन केल्यावर आम्हाला सापडतो. तर thank you, असा सपोर्ट राहू द्या. आणि हा केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर